महाराष्ट्राचे राजकारण ज्या घराण्याशिवाय पूर्ण होत नाही ते मोहिते पाटील घराणे आता आमच्यासोबत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्राचे राजकारण ज्या घराण्याशिवाय पूर्ण होत नाही ते मोहिते पाटील घराणे आता आमच्या सोबत आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. पुढे बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी सुरू केलेल्या गरीब लोकांच्या सेवेचा वसा विजयसिंह मोहिते पाटील यांनी तसाच पुढे चालवला. तोच वसा माझे मित्र रणजितसिंह मोहिते पाटील पुढे चालवत आहेत. राष्ट्रवादीत मोहिते पाटील यांच्यावर होणाऱ्या अन्यायावर देवेंद्र फडणवीस यांनी आणि प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी अचूक बोट ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच भाजपामध्ये मोहिते पाटील घराण्याचा मान राखला जाईल असे सूचक विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्याचप्रमाणे समोर उपस्थित कार्यकर्त्यांनी माढा आणि सोलापूर जिंकण्याचा निर्धार बोलवून दाखवताच मुख्यमंत्र्यांनी 45 जागा जिंकण्याचा निर्धार बोलून दाखवला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, विनोद तावडे यासह दिग्गज नेते मंडळी उपस्थित होते. विशेष म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटलांबरोबरच धैर्यशील मोहिते पाटलांनीही भाजपात प्रवेश केला. यावेळी माळशिरस पंचायत समिती सभापतींसह अन्य पदाधिकारीही भाजपात दाखल झाले. तसंच सातारा, सोलापूर, अकलूज येथील राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी रणजितसिंह मोहिते पाटलांबरोबरच भाजपामध्ये प्रवेश केला आहे. सोलापूर महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती किरण पवार, शिवतेजसिंह मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्यासह माळशिरस पंचायत समितीच्या सर्व सदस्यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे. माळशिरसच्या सभापती वैष्णवीदेवी मोहिते पाटील आणि उपसभापती किशोर सूळ यांनीही भाजपामध्ये प्रवेश केला आहे. रणजितसिंह मोहिते पाटलांनी यावेळी मुख्यमंत्र्यांवर स्तुतीसुमनं उधळली. जवळपास 12 ते 14 वर्षांपासून मुख्यमंत्री आणि माझ्यात आपुलकीचं नातं आहे. माढा मतदारसंघात राष्ट्रवादीचे खासदार असताना भाजपाने माढा मतदारसंघात अनेक रस्त्यांची कामं केली. भाजपावाले पक्ष बाजूला ठेवून काम करत असल्याचंही रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची आणि माझी आज नाही तर गेले 12-14 वर्षापासून साहेब ज्यावेळेस विधिमंडळामध्ये, सभागृहामध्ये, विधानसभामध्ये काम पाहत होते का आमदार म्हणून काम करत होते, त्यावेळेस मी आणि विनोद तावडे साहेब वरच्या सभागृहामध्ये होतो आणि त्यावेळेसपासूनची ओळख, एक आपुलकीचं नातं साहेबांनी माझ्याबद्दल त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून काम पाहत असताना, महाराष्ट्र प्रगती पथावरती नेत असताना कुठल्याही विकास कामामध्ये, सार्वजनिक कामामध्ये आपण पाहिला असेल की सर्व गट तट बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून साहेबांनी सर्वांची कामं केलेली आहेत.